Vimla Kamla kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने काहीतरी नवीन रेसिपी गोडाची ट्राय करावं, त्यासाठी मी खोबरा किसापासून मैसूर पाक तयार केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय खुसखुशीत आणि खूपच छान हा मैसूर पाक झालेला आहे. सरळ साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. खोबरा किसचा मैसूर पाक बनवण्यासाठी इथे आपण 200 ग्राम साखर घेतलेली आहे, 130 ग्राम खोबरा किस घेतलेला आहे, 3 चम्मच पोहे खाण्याचे चम्मचने 3 चम्मच मिल्क पावडर घेतलेली आहे, दूध पावडर, आणि या चम्मचने 1 चम्मच मैदा घेतलेला आहे, 125 ग्रॅम तूप घेतलेला आहे या वाटीने आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण 2 कढया घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि या कढईमध्ये एका कढईमध्ये मी पाणी आणि साखर टाकणार आहे आणि दुसऱ्या कढईमध्ये मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आता तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तपत आहे तिथपर्यंत आपण या बाउलमध्ये मी खोबरा किस घेऊन घेतलेला आहे, दूध पावडर घेतलेली आहे आणि मैदा हे चांगलं यामध्ये हे चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहे. मैसूर पाक काढण्यासाठी हे केकचं पात्र आहे, याला तूप लावून घेत आहे मी चारही बाजूंनी. आपल्याला ही चासणी एक तारी हवी आणि ही साखर विरघळल्यानंतर एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे असंच फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, ही बघा ही एक तारी चासणी झालेली आहे आणि त्यामध्ये मी हे खोबरा किस आणि मैदा, दूध पावडर याचं मिश्रण टाकून घेणार आहे आणि चांगलं फिरून घेणार आहे असं. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये एक एक चम्मच, अर्धा अर्धा चम्मच आपल्याला तूप टाकायचं आहे आणि चांगलं फिरून घ्यायचं आहे. असं फिरवत जायचं आणि आपल्याला एकसाथ खूप मोठं तूप टाकायचं नाही आहे, अर्धा अर्धा चम्मच कडक तूप टाकत जायचं आणि फिरवत जायचं.
बघा अशा प्रकारे कसं मिश्रण फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा अशा प्रकारे मिश्रण चांगलं फुललेलं आहे. आणि हे आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपण सेट होण्यासाठी एक 15 मिनिटांसाठी ठेवूया. त्यावर मी काजू बदामचे तुकडे टाकून घेणार आहे. बघा अतिशय साध्या सरळ पद्धतीने आपण खोबरा खिसाचा मैसूर पाक तयार केलेला आहे. आणि यामध्ये मी तुम्हाला 125 ग्रॅम तूप सांगितले होते, पण मला अर्धी वाटी परत तूप वाढवावं लागलं आणि अतिशय चांगला असा खुसखुशीत मैसूर पाक तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.